सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 205. याजसाठी भक्ती जगी रूढ भाव ख्याती. याजसाठी भक्ती जगी रूढ व्हावया ख्याती. नाही तरी कोठे दुजे आहे बोलावया सहजे. नाही तरी कोठे दुजे आहे बोलावया सहजे. गौरवावयासाठी स्वामी सेवेची कसोटी. गौरवावयासाठी स्वामी सेवेची कसोटी. तुका म्हणे अळंकारा देवभक्त लोकी खरा. तुका म्हणे अळंकारा देवभक्त लोकी खरा. याजसाठी भक्ती जगी रूढ व्हावया ख्याती. याजसाठी भक्ती जगी रूढ व्हावया ख्याती. नाही तरी कोठे दुजे आहे बोलावया सहजे. अर्थ द्वैताच्या व्यवहाराबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, जगातील मूढ जीवांना तारण्याकरिता भक्तीची कीर्ती वाढविणे आवश्यक आहे. नाहीतर वास्तविक परब्रह्मस्वरूपात द्वैत आहे कोठे? लोकांमध्ये भक्तीचा गौरव होण्यासाठी स्वामी आणि सेवक व सेवेची कसोटी या गोष्टी येतात. लोकांमध्ये देव आणि भक्त यांचा वरवरचा दोनपणा म्हणजे भूषणच आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 206. अमंगळवाणी नये ऐकते कानी. अमंगळवाणी नये ऐकते कानी. जो हे दुषी हरीची कथा त्याशी क्षय रोग व्यथा. जो हे दुषी हरीची कथा त्याशी क्षय रोग व्यथा. याती वर्ण श्रेष्ठ परी तो चांडाळ पापिष्ट. याती वर्ण श्रेष्ठ परी तो चांडाळ पापिष्ट. तुका म्हणे पाप माय न आवडे ज्या बाप. तुका म्हणे पाप माय न आवडे ज्या पाप. अमंगळवाणी नहे ऐकते कानी. अमंगळवाणी नहे ऐकते कानी.
अर्थ, अशी अमंगळ वाणी कानाने ऐकू नये, जी हरिकथेला दोष देते. खरोखर असा मनुष्य क्षयीच होतो. तो जन्माने जरी ब्राह्मण असला तरी तो पापी हलक्या जातीचाच जाणावा. ज्याला स्वतःचे आईबाप आवडत नाहीत तो मनुष्य म्हणजे मूर्तिमंत पापच आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 107. कैसा शिंदळीचा नव्हे ऐशी ज्याची वाचा. कैसा शिंदळीचा नव्हे ऐशी ज्याची वाचा. वाचेनुराचारी गोविंदा सदा करी परनिंदा. वाचेनुचारी गोविंदा सदा करी परनिंदा. कैसा निरय गावा जाऊन पवे विसावा. कैसा निरय गावा जाऊन पवे विसावा. तुका म्हणे दंड कैसा न पवे तो लंड. तुका म्हणे दंड कैसा न पवे तो लंड. कैसा शिंदळीचा नव्हे ऐशी ज्याची वाचा. वाचेनुचारी गोविंदा सदा करी परनिंदा. अर्थ, ज्याची वाणी पुढे वर्णन केल्याप्रमाणे उच्चार करीत नाही तो जरिनीच्या पोटाचा नाही असे कसे म्हणावे? अशा शब्दात तुकाराम महाराज अभक्ताचे वर्णन करतात. ते म्हणतात, असा भक्त माणूस गोविंदाचे नाव घेतच नाही तर लोकांची फक्त निंदाच करत असतो. तो मनुष्य शेवटी नरकात जाणार नाही काय? असा दुष्ट माणसाला शिक्षा कशी होणार नाही? सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 208. गर्भाचे धारण तिने वागविला शीन. गर्भाचे धारण तिने वागविला शीन. व्याली कुंडलीचा दांडा वर्ण घालीच तोंडा. व्याली कुंडलीचा दांडा वर्ण घालीच तोंडा. उपजला काळ कुळा लाविला विटाळ. उपजला काळ कुळा लाविला विटाळ. तुका म्हणे जाय नरका अभक्ताची माय. तुका म्हणे जाय नरका अभक्ताची माय. गर्भाचे धारण तिने वागविला शीन. अर्थ, दुर्जनाची निंदा करताना तुकाराम महाराज म्हणतात की अशा दुर्जनाला गर्भात धारण करणाऱ्याला शीनच ज्याच्या आईने घेतला, तिने मुलास जन्म दिला नाही तर ती कुऱ्हाडीचा दांडाच प्रसवली.
त्याच्या तोंडात वारंवार कोंबून तिने त्याला जन्माबरोबर मारून का टाकले नाही? खरोखर कुळाचा काळोख असा तो जन्माला येऊन सारे कूळ त्याने दूषित केले. खरोखर अशा या अभक्ताला जन्म देणारी आईसुद्धा नरकात जाते. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 209. पतनाशी नेती तिचा खोटा स्नेह पती, पतनासी नेती तिचा खोटा स्नेह प्रीती, विधिपुरते कारण बहुवारावे वचन, विधिपुरते कारण बहुवारावे वचन, सर्वस्वाची नाडी ऐसी लाघवाची बेडी, तुका म्हणे दुरी राखता हे तेची बरी, तुका म्हणे दुरी राखता हे तेची बरी. अर्थ, स्त्रीविषयी सावधपणे कसे वागावे हे सांगताना महाराज म्हणतात, स्त्री ही आपल्या पतीला पतनास नेते. ती जो स्नेह व प्रीती दाखवते तो खोटाच असतो. तिच्याशी शास्त्रविधीपुरताच संबंध ठेवावा. आपण फार बोलू नये आणि तिची बडबड मनावर घेऊ नये. ती नवऱ्याला सर्वतोपरी फसवणारी आहे. गोड गोड भाषण करून संसारात गुंतवणारी आहे. तिला दूर ठेवण्यातच, तिच्या फार आहारी न जाण्यातच आपले कल्याण आहे. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.